देवाला वाहण्यासाठी पाच, सात, अकरा, एकवीस मण्यांचे वस्त्र बनवले जाते. हे वस्त्र घरच्या घरी कसे बनवायचे, ह्या वस्त्रासाठी लागणारे कापसाचे मणी गोल कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. शंकराला वाहण्यासाठी पांढरी वस्त्रमाळ, खंडोबाला वाहण्यासाठी पिवळी वस्त्रमाळ आणि गणपतीला किंवा देवीला वाहण्यासाठी लाल पिवळ्या रंगाची वस्त्रमाळ चालते. तर ही वस्त्रमाळ किंवा हे वस्त्र कसं बनवायचं चला पाहूया.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. गणपतीच्या पूजेत किंवा कोणत्याही देवांच्या पूजेमध्ये आपण देवांना वस्त्र अर्पण करतो. ती वस्त्र आपण विकत आणतो. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरी ती वस्त्र कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया.
वस्त्र बनवण्यासाठी पूजेचे सामान मिळतं त्या दुकानामध्ये फुलवात किंवा वाती बनवण्यासाठी असा लडीच्या स्वरूपामध्ये कापूस मिळतो, हा तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे असलेला कोणताही कापूस तुम्ही वापरलात तरी चालेल. ह्या कापसाव्यतिरिक्त आपल्याला भिजवलेलं कुंकू, हळद आणि थोडंसं दूध लागणार आहे.
कापसाचे वस्त्र जे आपण दुकानावरून आणतो ते तुम्ही पाहिलेलेच असेल की त्याला गोल कापसाचे मणी बनवलेले असतात. तर ते मणी पहिले कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. तसेच हे जे मणी असतात वस्त्रामध्ये ते विषम संख्येमध्ये असतात, म्हणजे पाच, अकरा, एकवीस अशा पद्धतीने ते बनवायचे असतात. तर चला पाहूया हे मणी कसे बनवायचे. तर आपण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही कापसाची लडी घेतलेली आहे. तर ह्यातून आपण थोडासा कापूस घेऊया आणि हा कापूस आहे तो आपल्याला पिंजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणावर घ्यायचा आहे. हे बघा, असं पसरवून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा अशा पद्धतीने पसरवल्यानंतर टोकाला थोडंसं आपण दुधाचा हात घेणार आहोत आणि असा पीळ देणार आहोत. की हे बघा, अगदी गोल गरगरीत असा आपला मणी तयार होतो. आता ह्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा बनवून दाखवते.
कापूस पसरवून मध्ये तोडून पुन्हा एकमेकांवर ठेवायचा आहे. अशी दोन ते तीन वेळा क्रिया केली की आपला छान कापूस पिंजला जातो.
थोडासा दुधाचा हात घेऊन टोकाला असा पीळ द्यायचा आहे.
आपल्या दुधाचा हात आहे तो मधल्या मण्याला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर तो मणी बसून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने हे मणी तयार होतात.
आता ह्याच पद्धतीने मी सर्व मणी बनवून घेते. मणी बनवताना आपण जो कापूस घेतो तो प्रत्येक वेळी सारख्या प्रमाणात घ्यायचा, म्हणजे मणीसुद्धा एकाच आकाराचे तयार होतात. तर मी आता मणी बनवून घेतलेले आहेत आणि ह्यापासून आपण वस्त्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी थोडासा कापूस हाताजवळ घेतलेला आहे, दूध घेतलेला आहे आणि हात पुसण्यासाठी कपडा ठेवलेला आहे.
तर सगळ्यात पहिले आपण दोन मणी घेऊया. त्यानंतर त्या दोन मण्यांच्या वाती आहेत एका बाजूच्या, त्या आपण एकमेकांना जोडणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडासा कापूस घ्यायचा आहे, अगदी जरासा घ्यायचा आहे, म्हणजे त्या दोन्हीही वाती एकत्र येण्यासाठी, आणि त्या वातींभोवती ठेवायचा आहे. त्यानंतर थोडासा दुधाचा हात घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. हे बघा की हे दोन्हीही मणी जोडले जाणार आहेत. तर ह्याच पद्धतीने आपण सगळे मणी एकमेकांना जोडून घेणार आहोत आणि हे वस्त्र तयार करणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी एकवीस मणी जोडून हे वस्त्र तयार केलेलं आहे. तुम्ही पाच, अकरा, तुम्हाला हवा तितक्या मण्यांचं हे वस्त्र तयार करू शकता. आता आपण ह्या वस्त्राला असंच कोरं ठेवायचं नसते. जर शंकराला आपण वस्त्र अर्पण करणार असू तर हे पांढरं ठेवलं तर चालतं, परंतु जर गणपतीला किंवा देवीला व्हायचं असेल तर आपण त्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि ते रंगीत बनवायचं आहे. तसेच तुम्ही खंडोबाला बनवण्यासाठी फक्त हळदीचे इथे बोट लावून तुम्ही पिवळं वस्त्र तयार करून सुद्धा वाहू शकता. आपण हळद आणि कुंकू लावणार आहोत वस्त्राला. तर एक सोडून एक पहिले मी हळदीचं लावून घेणार आहे, नाहीतर मग आपला रंग मिक्स होऊन जाईल लाल आणि पिवळा. त्यानंतर आपण कुंकवाचं बोट लावणार आहोत. आणि हे बघा, अगदी व्यवस्थित अशी आपली ही वस्त्राची माळ तयार झालेली आहे.
थोडंसं सुकून द्यायचं आहे, त्यानंतरच तुम्ही ते पिशवीत वगैरे भरून ठेवा. अगदी दुकानावर मिळतं तसं हे वस्त्र तयार झालेलं आहे, हे पहा.
तर हे बघा, अशा पद्धतीने पाच, सात, अकरा, एकवीस ह्या पट्टीमध्ये तुम्ही वस्त्र घरच्या घरी बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कसे बनवायचे ते दाखवले आहे, त्यामुळे तुम्हाला आवडले असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बनवून दाखवलेले हे वस्त्र तुम्हाला आवडले असेल तर मला नक्की कमेंट करून तर सांगाच, त्याचबरोबर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर सुद्धा करा. तसेच असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.